नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक 1367 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक 4000 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7110 रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक 1250 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7165 रुपये क्विंटल. पांढरकवडा कापूस लॉंग स्टेपल आवक 245 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6650 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6725 रुपये क्विंटल. कोपरणा कापूस लोकल आवक 4518 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. वरोडा कांबडा कापूस लोकल आवक 473 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7031 रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक 927 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7031 रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक 695 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6910 रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक 218 क्विंटलची, कमीत कमी दर 7246 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7358 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक 494 क्विंटलची, कमीत कमी दर 7321 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7396 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7471 रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस H4 मध्यम स्टेपल आवक 320 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6950 रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल आवक 707 क्विंटलची, भद्रावती कापूस लोकल आवक 845 क्विंटलची, कमीत कमी दर 6800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7161 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7521 रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6720 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 6850 रुपये क्विंटल. तरी होते 19 नोव्हेंबर 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.